हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? नमस्कार, मी संचिता माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी rasmalai cake बनवला आहे. मी जस्ट ट्राय केला आहे, पण मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जरासाही स्किप न करता पूर्ण पाहावा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, मी एका बाउलमध्ये व्हॅनिला प्रीमिक्स घेतला आहे. अर्धा किलोच्या केकसाठी आपण दोनशे ग्रॅम प्रीमिक्स यूज करणार आहोत. दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेणार आहोत आणि त्यामध्ये एकशे दहा एम एल पाणी यूज करणार आहोत. आणि पन्नास ग्रॅम ऑइल यूज करणार आहोत. तर अशा रीतीने आपण ते एकजीव करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, कधी पण आपण एकजीव करताना एकाच बाजूने, लक्षात ठेवा मित्रांनो, हे बॅटर एकजीव करताना एकाच बाजूने फेटायचं आहे. या टीनमध्ये अर्धा किलोचा टीन आहे, त्यामध्ये मी बटर पेपर लावून घेतले आहे आणि थोडंसं तेल त्यामध्ये हे करा पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला केक चिकटू नये यासाठी. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ते एका टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. आपण अशा प्रकारे आपण टीनमध्ये बॅटर ओतून घेतलं. तर बॅटर ओतून झाल्यावर थोडंसं असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहू नयेत यासाठी. आणि आपण आपल्या हाताने ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि नंतर एक गॅसवरती मोठं ता पातेलं ठेवायचं आहे. टोप ठेवला तरी चालेल आणि त्याच्यामध्ये एक छोटा स्टँड ठेवून द्यायचा आहे.
मोठं पातेलं कशाला, तर आपला केक व्यवस्थित बेक होण्यासाठी. हे बघा, अशा रीतीने आपण तो टीन आहे तो ह्या टोपामध्ये ठेवणार आहोत आणि त्यामध्ये एक वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्यावर एक जड अशी वस्तू ठेवून द्यायचं. हा बघा, मी आता जो आपण खलबत्ता असतो आपल्याकडे जडवाला, तो मी या टोपावरती ठेवलेला आहे, जेणेकरून ती वाफ आहे ती बाहेर न येऊ यासाठी. आणि आपला केक बघा अशा रीतीने तीस ते पस्तीस मिनटं मी ठेवलेला होता मंद आचेवर. तर हा बघा अशा रीतीने आपला बेस शिजला आहे. तर एका टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने आपण आतमध्ये चेक करून बघायचं आहे. हे बघा, अशा रीतीने सुरीला काही चिकटलेलं नाही आहे, तर आपला बेस व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर आपण क्रीम फेटायची आहे. तर एका बाउलमध्ये आपण क्रीम घ्यायची आहे आणि ती बीट करायची आहे बीटरच्या साहाय्याने. दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेतल्या तर आपण कडे मेजरमेंट माप असतील दोनशे मिलीचं, तर तेवढी क्रीम अर्ध्या किलोच्या के केकला ब बस होते. तर ही बघा अशा प्रकारे मी क्रीम फेटून घेतलेली आहे. क्रीम व्यवस्थित फेटून घ्यायची आहे, कारण आपण क्रम कोट करणार आहे तेव्हा क्रीम व्यवस्थित त्या केकवरती स्प्रेड व्हायला पाहिजे. हे बघा अशा रीतीने मी क्रीम फेटून घेतलेली आहे. आणि आता हा बघा बेस शिजलेला होता, तो थोडा मी थंड करू थंड करत ठेवलेला, कारण गरम गरम कधीच मित्रांनो केक कटिंग करायचा नसतो, कारण की आपण गरम केक कटिंग केला तर त्याचे व्यवस्थित आपली कटिंग होत नाही आणि पूर्ण क्रम्स बाहेर पडतात आणि आपला बेस तुटण्याची पण शक्यता असते. तर हे बघा मी अशा रीतीने कटिंग करून घेतलेली आहे. मी या केकचे दोनच दोनच लेअर करणार आहे.
कारण की थोडा आहे बघा, मी थोडा गरम असतानाच हा केक कटिंग केलेला, त्यामुळे माझे पण ब जी लेअर आहे ती तुटण्याची शक्यता असते. आता मी हा rasmalai cake बनवते, त्यामुळे मी रसमलाई आधीच तयार करून घेतली होती. त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे पहिला, तो तुम्ही पाहावा. आता हे बघा, rasmalai cake आहे तर आपण जिथे आपण पाण्याने सोक करतो किंवा शुगर सिरपने सोक करतो तिथे आपण रसमलाईचा यूज करणार आहोत. आणि ही क्रीम मी अशा प्रकारे आयसिंग करून घेत आहे, क्रम कोट करत आहे त्याला. हे बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने पूर्ण लेअरला ती क्रीम लावून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण स्पॅच्युल्याच्या साहाय्याने ही क्रीम व्यवस्थित पूर्ण लेअरला लावणार आहोत. आणि त्यानंतर रसमलाईचे छोटे छोटे तुकडे आपण वरती लावणार आहोत, जेणेकरून रसमलाईचा पूर्ण फ्लेवर त्या केकमध्ये यावा. यासाठी आपण रसमलाईचे तुकडे छोटे छोटे तुकडे करून त्यावर आपण स्प्रेड करणार आहोत. त्यानंतर आपण जी आपली वरची लेअर आहे सर्वात, ती आपण अशा उल
आपण जाऊया.
हां अशा अलगदपणे उचलायची आहे, कारण की ती थोडीशी माझ्याकडनं कट करताना त्याचे तुकडे झाले, त्यामुळे मी हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवलेली आहे. जरी केकची क लेअर तुटली आपल्याकडनं तरी पण आपण त्याचे व्यवस्थित पद्धतीने आयसिंग वगैरे करू शकतो. हे बघा, परत मी रसमलाई त्यावर सोक केलेली आहे आणि परत आपण त्याला हे बघा जी क्रीम आहे ती व्यवस्थित त्यावर स्प्रेड करणार आहोत. मित्रांनो मित्रांनो अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे व्हिडिओ येतील त्याचं नो नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं येईल.
आपण करायची तू रंगोलीच्या उपस्थित
हे बघा, अशा पद्धतीने मी व्यवस्थित क्रम कोटिंग करून घेतले आहे.
ते आधी काही गोष्टी
साईडने पण व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे व्यवस्थित साईडने पण त्याला कोटिंग करून घेतलेलं आहे.
मी फोन करतो.
क्रम कोट केल्यावर हा जो बेस केक आहे आपण दोन तास फ्रीजमध्ये ठेवणार आहेत मित्रांनो, म्हणजे तो व्यवस्थित सेट होईल. सेट होण्यासाठी त्याला दोन तास लागतात मित्रांनो. तर हा व्यवस्थित मी फ्रीजमध्ये दोन तास ठेवून देणार आहे. तर मित्रांनो हे बघा दोन तास झाले आणि आपला केक मस्त असा सेट झालेला आहे. त्याला आता मी फिनिशिंग देत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित त्याला फिनिशिंग देत आहे.
आवडतो विकल्प द्यावे. चांगला झाला सुपरवे सहा वाजता
क्रीम जास्त पण मित्रांनो लावायची नाही, नाहीतर केक हा खूप क्रीमी लागतो.
माझी ताई पूजा साडी प्रकरणी ठेवली आहे. सारंगने ही पूजा सतत
तर हे बघा अशा रीतीने मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने फिनिशिंग दिलेली आहे.
अर्धे अर्धे नातं घेऊ शकतो.
असं व्यवस्थित साईडने पण त्याला कोटिंग द्यायचे आहे. हे बघा फ्रेंड्स, मस्त अशी कोटिंग आलेली आहे बाजूने आणि फिनिशिंग पण व्यवस्थित दिसते मला त्याची. हे बघा तुम्हाला पण दिसते दिसत असेल, मी व्यवस्थित त्याच्यात फिनिशिंग दिलेली आहे केकला. तर आता मित्रांनो ह्याला हा बघा फिनिशिंग देऊन झालेला आहे. त्यानंतर आता मी
माझी ताई तर दिसत नाहीये.
ह्याला डिझाईन करणार आहे.
माझी ताई कुठे असेल?
तर मी ती डिझाईन कशी करते ते तुम्ही नक्की पहा पुढे. हे बघा
दिसत नाहीये
व्यवस्थित आता फिनिशिंग झालेली आहे.
तुम्ही ओळखता यांना? हो, काकी दादा.
आता मी एका पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरलेली आहे,
बाबा म्हणाले होते की तू लहान
नोझल वापरलेले आहे मी एम वनचं.
पण मी तर ताईला लहानपणी बघितलं.
कसं वाटणार असेल ताई?
हे बघा, आता मी
ताई फुगे आहेत तो. ये घालू का मग?
एम वनच्या नो नोझलच्या साहाय्याने मी इथे हे बघा डिझाईन करत आहे केकला. हे बघा, अशा रीतीने मी डिझाईन केलेले आहे. आता मी हे बघा अशा रीतीने मी ते बघा मी खालच्या साईडने पण त्याला व्यवस्थित अशा प्रकारे डिझाईन करत आहे. मित्रांनो, डिझाईन करणं हे पूर्ण तुमच्यावर असतं. तुम्हाला जशी चांगली वाटत असेल, कशा प्रकारे तुम्हाला सजवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित करू शकता. आता मी इथे हे बघा रोज मेकर घेतला आहे. त्या रोज मेकरच्या सहाय्याने मी हे आर इलेवन नोझल यूज करत आहे. आणि हे बघा गुलाब, हे बघा गुलाबाच्या पाकळ्या मी अशा रीतीने त्यामध्ये गुलाब तयार करत आहे.
Ramraj Dhoti shirts and kurtas. Special
हे बघा अशी गुलाब बनवायचे आहेत.
और ये कोई ऑफर प्लस. तुम्हाला सिक्स मारू शकणार नाही हेच दुःख.
हे बघा अशा रीतीने गुलाब बनलेला आहे. तर एका कैचीच्या साहाय्याने तुम्ही त्याला अलगदपणे उचलायचं आहे. आणि माझ्याकडे आता छोटी कैची नाही म्हणून मी थोडीशी मोठीच घेतली आहे. ते बघा हे व्यवस्थित उचलायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. छोटी कैची असती तर व्यवस्थित उचलता आलं असतं, मोठ्या कैचीमुळे ते थोडंसं माझ्याकडनं थोडंसं ते साईडने त्याची एक पाकळी तुटली गेली माझ्याकडनं. आता माझ्याकडे अशा रीतीने मी चार पाच प्रकारे हे रोजेस बनवले आहेत. हे बघा तुम्हाला दिसतच आहे. आणि आता माझ्याकडे जे शुगर सिल्वर शुगर बॉल्स आहेत ते मी हे बघा अशा प्रकारे मी डिझाईन करत आहे, वरती लावत आहे त्याच्या. हे बघा अशा रीतीने मी त्याला लावत आहे व्यवस्थितपणे सगळीकडे त्याला शुगर बॉल्स लावून घेतले.
हे बघा, अशा प्रकारे हा आपला केक रेडी झालेला आहे. त्यावर मी एक आणखी माझ्याकडे एक गुलाब होतं, तर त्या गुलाबाच्या पाकळ्यांचं पण मी डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल मी कशा प्रकारे त्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे हा rasmalai cake तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. बाय.